कोल्हापुरातील महापूर ओसरत असताना सर्वत्र गाळ, चिखल आणि घाणीचे साम्राज्य निर्माण झाले. जयंती नाला तर अक्षरशः प्लास्टिक व इतर कचऱ्याने तुडुंब भरलाय. या कचऱ्याची भीषणता आणि भयान वास्तव मंगळवार दिनांक 30 जुलै रोजी स्पीड न्यूज 24ने समोर आणले होते. याची कोल्हापूर महापालिकेकडून गांभीर्याने दखल घेण्यात आली आहे. लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवार दिनांक 31 जुलै रोजी महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांकडून युद्धपातळीवर कचरा काढण्याचं काम सुरू आहे. तुम्ही पाहू शकता, सध्या जयंती नाला परिसरात जेसीबीच्या सहाय्याने येथील कचरा उठाव सुरू आहे. स्पीड न्यूज 24ने केलेल्या स्पेशल रिपोर्टमुळे अखेर महापालिकेला जाग आली असून महापालिकेकडून या वृत्ताची गांभीर्याने दखल घेण्यात आली आहे. यामुळे जयंती नाला परिसरातील घाण आणि कचरा कमी होण्यास मदत होणार असून स्थानिक नागरिकांकडून सुटकेचा निश्वास सोडण्यात आला आहे. यामुळे सर्वच स्तरावरून स्पीड न्यूज 24चे कौतुक होत आहे.